हाय बघा सर्वांना, आज बघा लयच तारांबळ चालली, काय सांगून उपयोग आहे. मसाला काल केला, आज बघा मसाला चाललाय भरायचा. तर सांडगं भरती मी, मसाला भरतात ती, तिकटाचं काम त्यांच्याकडे देते मी, सोपं काम मला घेते नेहमी, असं असतं आमचं बघा. तुम्ही आता मोजणार कसं हो? माझ्या हातात द्या. आज बघ
नमस्कार सगळ्यांना बरं का. बघा सकाळ सकाळी तुम्ही बघताय जे तयार झाली आहे, पावसाळ झाली.
तुम्ही खरं तिथं बसायला पाहिजे होतं, तुम्हाला काटा वापरता आला असता.
मला काटा वापरता आला असता.
दिसला असतो.
तर ही मसाला कुठला आहे तुम्ही म्हणता एवढा सुटसुटीत झालाय मसाला. हा मसाला कुठला आहे तर घाटी मसाला आहे, एकदम सुटसुटीत घाटी मसाला, त्याचं काय अडचण नाही.
जाती मग.
डिकळ्या होते तर बरं का थोड्या, पण एवढ्या नाही, हे का नाही. थोडं डिकळ्या येणारच की, कांदा लसूण वापरायचं म्हणजे डिकळ्या थोड्या होणारच आहे त्या, पण एवढा होत नाही. सुटसुटीत तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करतो. आता कसं वजन चाललंय करायचं माहिती का? बास की बास की बास की 10 ग्राम जाऊ दे. तर ही काटा आज मोठाच घेतलाय, कारण काटा आमचा बिघडला.
440.
बिघडल्यामुळे काय झालं माहितीये का, थोडस झाली आमची तारांबळ आज बी.
हो का, पापड पण असं पॅकिंग करून ठेवलेत बघा. 80, 20 ग्राम टाका. दे इकडे, मी टाकते मी. हाय बरं.
तर असा घाटी मसाला तयार केला जातो. आणि घाटी मसाला बनवतो आम्ही कसा, काय काय वापरतो त्यात, खोबरं तुम्हाला सांगतो, इलायची, धन, मेथी, परत तुम्हाला सांगतो
पांढरं तीळ,
हळकुंड, तीळ, परत तुम्हाला सांगतो जायफळ, खडा मसाला, गरम मसाला, त्यात मिरी, जिरी, मोहरी, सगळं सगळं सगळं.
जायफळ, खडा मसाला, गरम मसाला मध्ये त्यात काय काय ते सांगा की. तमानपत्र आलं, त्या परत ना दगडी फुल आलं, बादल फुल आलं, हा दालचिनी, परत ना लवंग आली, <laughs> मिरी आली.
ती ती नाही, ती लाकड असते ती काय, दालचिनी, दालचिनी मी लाकड म्हणतो त्याला.
त्यांना गरम मसाला आणि खडा मसाला म्हणले काय उकळणार आहे.
हा तेच की, तेवढं बी खरं आहे. मग तू सांगायला की
दालचिनी.
तू काय करते?
मी सांडगं भरत भरत सांगते की आता काय तमानपत्र, दालचिनी, काळं मिरं, शहाजिरं, काय त्याला म्हणते आता दुसरं, मिरी, काळी मिरी तुम्हाला तर माहितच आहे, दगडी फूल, जायफळ, हा चक्री काय ते चक्री फुल, बादल फुल, सगळं टाकलं जातं बघा.
फक्त त्याचं प्रमाण आणि आमचं आम्हाला माहिती.
आणि असा मसाला बनवला. तुम्ही मसाला व्हिडिओ कालचा बघितला काय काय टाकलं ती, पण पॅकिंग कशी केली जाते ते तुम्हाला म्हणजे एक व्हिडिओ दाखवावं.
हा. आणि परतच्या बारीनं मसाला ज्यावेळेस करणार आहे त्यावेळेस तुम्हाला सगळं दाखवते, त्यात काय टाकलंय आणि कसं बनवते. 50 कमी करते. चालली बघा अशी पॅकिंग करायची. 5 ग्रॅम कमी करते. बस बस झालं.
10 ग्राम जास्तच.
तुम्ही सांडगं पण बघू शकता किती भारी आहेत, मिक्स डाळीचं तिखट झणझणीत असं सांडगं आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर टाकू शकता. आपला व्हॉट्सअप नंबर तुम्हाला माहीतच आहे, तरी पण एकदा व्हॉट्सअप नंबर मी सांगते, 9284573543.
घ्या एकदा घेऊन बघा.
टेस्ट तर बघा कशी आहे. एकदा टेस्ट घेतली की तुम्ही म्हणता खरंच खूप छान आहे.
तर आजची ऑर्डर आपली जाणार आहे बघा मुंबई, पुणे, बदलापूर, तर ठाण्याची आहे.
बदलापूर
परत तुम्हाला सांगतो महाराष्ट्राच्या बाहेर म्हणलं तर एक केरळ जाणार आहे. केरळ 2-3 ठिकाणी आपला माल जातो केरळमध्येच. आणि एक मला त्यांचा पत्ता लय लागतो कर्नाटकचा, बेळगावचा,
गेला.
बेळगावला एक जाणार आहे. आणि अजून ऑर्डर येते ती सांडगाची ऑर्डर द्यायची, मसाल्याची ऑर्डर द्यायची अजून.
पॅकिंग करा की, सांडू नाही केलं.
मी घेऊ का पॅकिंग करायला भरती का तू?
मसाला भरा तुम्ही.
सांडगं सगळंच बस, कमी पडलं तर लय अवघड होणार आहे सांडग्याची.
सांडगं बनवायचे तर सांडगं बनवायला घ्यायचं, पण आता म्हणलं पॅकिंग करून द्यावं आणि मग सांडगं करायला बसतो. ते पॅकिंग गेली पाहिजे ना वेळेवर.
वास बी असा खमंग येतो आणि तरी हे तरी नादच करायचं नाही. तर असा बघा झणझणीत मसाला असतो, गावाकडचा गावरान पद्धतीने बनवलेला मसाला. सांडगं पापड, पापडाची ऑर्डर आपली एक आहे, उडदाचे पापड
सांडगं पण खूप छान आहेत बघा, टेस्ट आहे इथं आणि एकदम आपण हातावर बनवलेले आहेत, तुम्हाला तर माहितच आहे. हे काही वस्तू आपली मिशनीवर नाही, त्यामुळे टेस्ट आहे.
आज बी बनवा घेणार आहे ती. तिला किती ताप झाला का नाही तर ती बनवायच घेणार सांडगं. आईन दोघी, ती आईचं दोघीचं काम आहे ती सांडगं बनवायचं. आई बी आमच्या आई बी काय करते, अंग काढून घेतलं आईने बरं का. तर असं आता काय, आता शेवटी कसं आहे आपणच हातपाय हलवा लागणार आहे.
कसं एकदम छोटं असं सांडगं आहेत बघा, तुम्ही घालताना बरेच व्हिडिओ बघित असले ना, आता पण तुम्हाला दाखवायचं.
टेस्ट चांगली आहे बरं का, मस्त टेस्ट आहे.
मिरची पावडर आपण घरची वापरतो, रेडीमेड काहीच वापरलं जात नाही.
पावसावर वरती का बोरी.
जास्त 20 ग्रॅम 25 ग्रॅम काढा. चालले असं पॅकिंग करून आज कुरिअर. 65.
नटला का आते बाई? चला इकडे या, काम करू लागा.
तर आता मसाला मी 2-3 किलो भरला आहे, राहिलेला सोमवार द्यायचा आहे, आज एवढा द्यायचा आहे.
आज शनिवार आहे ना, काय काय ताईंच्या ऑर्डर आहेत, पण शनिवारची सुट्टी असते ना, शनिवार रविवार. मग आता सोमवार राहिलेल्यांचं द्यायचं.
हा, आज फक्त द्यायचा आहे.
जवळचे आहेत ना त्यांना आज द्यायचं आहे, पुणे मुंबईवाल्यांना, कारण की पटकन जातो त्यांना सोमवारच्या आत.
बोल करा.
हा पावर आहे की तिथे लाव की. आमची कन्या वर राखते, आमच्या कन्याचा उद्या बड्डे आहे. आमची कन्या लय खुश आहे. हा हा हा, असू दे असू दे. या सर्वांनी उद्या आमच्या स्वराच्या बड्डेला
हा, स्वराचा वाढदिवस म्हणजे आमची आहे 5 तारखेला, 5 जानेवारी.
5 जानेवारी, नवीन वर्षातली नवीन पोरगी.
ती अगोदर काय म्हणली माहिती का? 5 जानेवारी, मी 5 सप्टेंबर म्हणून.
तुमचा बड्डे असतो. हाय गुड, छान दिसते.
झाले.
आता डबल केलेलं कशाला इकडे देत?
कुठले डबे केले?
ही
ठीक आहे, तिथंच ठेवू.
पॅकिंग केले असं ठेवत नाही डबल कागद.
आज द्यायचंय बघा काय बी करून.
शांत राहिली तरच आणणार आणि आणत नसती का. हो म्हणली मॅडम. कधी आणायला लावलाय केक? उद्या होय. आता आज होय. बरोबर. जाता बाहेर खेळा नाही बेडवर बसा. मागणं जायचं हो आहेत वर.
वजन केलं की? काय म्हणते सोना? आज सरांनी शाळेला दांडी मारली अजून. काय आता?
म्हणती मॅडमने आज केक आणायला लावलेला शाळेत.
आणि काल कुठे गेली तेव्हा ती?
तरी सांगितलं तुला. काल कुठे गेली?
आज कसं काय बोलली? उद्या बोलली ना?
उद्या मॅडमचा स्वराचा
हो, मॅडम चालेल.
तोंडात घालतात का ती?
झालं सांडगं. आता राहील ते मसाल्याचं.
पापडाला कसली भारी क्वालिटी आहे बघा. पांढरं शिपी पापड किती आहेत? अर्धा किलो आहेत बघा. तुम्ही बघू शकता, असं पॅकिंग तुमच्यापर्यंत येतं. बऱ्याच ताईंना प्रश्न पडलेला असतो की पापड मागवायचं.
ह्यातले पापड बसले ते 70 बसले ते.
होय, पातळ आहे ना लय.
बरोबर कर वजन एकदा.
नाही बरोबर. नाही ते बरोबर.
अजून कर. हा, परत ठेव. ह्याला टाक.
मम्मी पप्पा काय, मम्मी पप्पा, मम्मी पप्पा कसे पप्पा मासा मम्मी कसं झालं नाही?
कॅरी बॅग टाक परत.
काय?
मासा.
मसाला छान झालाय.
छान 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 दोघं भारीला.
बर.
स्वरा महाराष्ट्रीयन घाटी मसाला आहे.
माझ्या माशी.
हा, स्वरा महाराष्ट्रीयन घाटी मसाला आपला आहे.
ए.
स्वराच्या नावाने.
बघा कसं काय. हा, स्वराच्या नावाने कंपनी.
बाय.
आता ती मग ते ऑर्डर आपण पॅकिंग करून ठेवाय पाहिजे आज
नका, उद्या करायची.
मसाल्याची, कारण काय होतं माहितीये का, आज मोकळं झालं असतो त्यातून वजन करून कर.
तुम्ही बघू शकता त्याचा कलर बी किती छान आहे, मसाला बघू शकता.
एकदम कलर लय जोरात आहे, पण टेस्टी बी आहे.
माशा.
फक्त एकदा घेऊन बघा तुम्ही, बाकी काय नाही.
पैसे माझे होते ह्या देवी.
बरोबर.
उगा का उगा लागते वही.
तुझी नाही वही घेत, पप्पाला आणली, पप्पाला वही.
मम्मी पप्पा काय नाही काय फलतोय. मम्मी पप्पा सगळे काम फलते नाही.
पप्पाला लावते तुला चौकडा वही आणायला घरी.
छोक एक
तर आजची आपली ऑर्डर जाणार आहे बेळगाव, केरळ, कर्नाटकमध्ये बाउंड्री बाहेर. आणि सोमवारच्याला आहे का नाही, आता बघू ती बेळगाव तर केरळ वजन म्हणल्यावर देऊन टाकताय का नाही, ऑफिसला जाऊन तर पडेल का नाही.
कारण महाराष्ट्राच्या बाहेर म्हणलं ना मसाला जायला 5-6 दिवस लागतात कोणतं पण आपलं सामान असं.
हा, पण मसाल्याला मसाला
आणि मग पुण्याला असला पुण्यात 2 दिवसात जातो, मुंबईला पण 2 दिवसात आपल्या जातो, एखाद्या दिवस इकडे तिकडे होतो.
मसाल्याचं पॅकिंग काय फोडत नाही उंदीर, त्या मसाला नाही काय होत. असं आहे. कधी कुठं पाठवलं तर काय अडचण नाही, भारतात कुठं बी आपली ऑर्डर स्वीकारली जाते, काय अडचण नाही. लय जाळी निघते का
अस्सल खा आणि अस्सल राहा एकदम. बघा गावाकडं.
वजन करा सगळ्याच एकदा.
मग आणि कोणताही पदार्थ तुम्हाला आम्ही ना बनवून दिलेला असतो. तुम्ही तर काल बघितलाच व्हिडिओ, कालच मसाला बनवून आणलाय बघा.
मम्मी.
काटा आहे का आणायला पाहिजे अजून. काट्याची तर गरजच आहे.
बघ आता आठवडाभर तरी चालेल बघ कशाला.
दवाखान्याचा परत खर्च आहे, त्यामध्ये मध्ये थांबा की.
कसं आता अचानक पैशाची गरज लागते हो, अचानक काय करणार आहे.
आता पुण्यात जायचं दवाखान्यात तयारी चालली ना.
आणि आता हे आणलाय ह्यांचा काटा 2 दिवस वापरायचा, जेव्हा ती मागतील तर त्यांना देऊन टाकायचं, तर आपलं आपल्याला आणायचं.
पुण्याला जायचं ना दवाखान्यात जायची तयारी चालली आमची थोड्या दिवसात, त्यामुळे पैसे बी पाहिजे नाही त्याला. दवाखान्यामध्ये पैसे लागतात ते, दवाखान्याला पैसे भरायचे तर म्हणून तर उद्योगीच करायला चाललाय, आपला व्यवसाय वाढवायला चाललाय.
खाली बसवर तोडत का तर.
आणि तुम्ही बी सहकार्य करा, घ्या मसाला घ्या, सांडगं घ्या, म्हणजे आम्हाला बी हातभार लागेल आहे का नाही. जास्तीत जास्त घ्या आणि शेअर बी करा. तुम्ही घेतलाय का नाही, शेअर बी करा.
घाटी माशा ला घाटी माशा
ला घाटी
आणि आता आपण
ला.
ला.
हा
शाबूचं पापड कुरडया चालू करतो या, त्याला बी ऑर्डर टाका, वजन करा सगळ्याच.
कारण आता उन्हाळा चालू झाला, संक्रांत झाली की उन्हाळा चालूच. केलं की
बरं एकदा
हाय का हो का?
300 भरलं जातं. <laughs> 300 कसं काय भरलं परत ठेवू.
हा नाही
मम्मी मी करते.
अर्धा किलो काय म्हणते त्याला, अर्धा किलोच पॅकिंग वर 10 ग्रॅम आम्ही देतोच.
अर्धा किलो पॅकिंग आहे बरं का, नाही का
10 5 ग्रॅम हो का, 15 आहे.
15 ग्रॅम. हा बरोबर, हे चेक करू.
हाय बरोबर 15.
हो,
एकदम तंत तंत काटा कधीच करत नाही.
असा मसाला तयार केला जातो बघा. अजून किती ऑर्डर आहे ते बघावं लागणार आहे.
मम्मी तिकडे वर देव कपे कमी अशी कपे घातली हेच.
ते पॅकिंग करायची आता आहे का नाही.
काय करणार काय नाही, जातात कपडे धुवायला.
काय म्हणते, चालतंय मग टाका ऑर्डर, नाही काय अडचण. मसाला असा दिला जातो बघा.
एकदम गावरान पद्धतीचं बनवलेलं असतं बघा सगळं.